अध्याय पंधरावा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गणेशाय नमः. हे दीनोद्धारा जगद्गुरु, तू पदनताचा कल्पतरू, तू अलोट दयेचा सागरू, कृपा करी पांडुरंगा. हे माय बापा, जवरी तुझ्या येऊन या द्वारी, कोणी न गेला विन्मुख हरी, असे मी ऐकिले. हे ऐकिले म्हणून तुझे देवा धरिले चरण, आता पाप ताप आणि दैन्य वारा दासगणूचे. सिद्ध म्हणे हे नामकरणी स्वामी आले गाणगापूर भुवनी, सर्व शिष्यास जमवणी ऐसे बोलते जाहले. प्रगट होतो आजवरी जा मर्जा संगमतिरी, येथून या पुढारे गुप्त आम्हा होणे असे. काकी या कलित लोक झाले आषाढभूत, सद्वासना मनात नाही किमपि जयांच्या. ते विषय लोलुप या स्थानी येतील विषयाला हा पापुनी, त्रास देतील मज लागुनी, म्हणून गुप्त होणे बरे. काकी मावळेल अवघा आचार, मग कैसा राहील विचार, दांभिक तैला येईल जोर, अपमान होईल खऱ्याचा. वैराग्य होईल नामशेष, तेने वाढेल विलास, आणि अतिविलासी नरास साधू मानतील भोळे जन. शिष्य हो वैराग्या वाचून साधुत्व नाटके एक क्षण, शरीरातून गेला प्राण किंमत काय मड्याते. परी येथून पुढती जनांची ऐशी प्रवृत्ती होईल साची, मान मान्यता मड्याची होऊ लागेल अट्टाने. मग कशाचे साक्षात्कार अवघा गप्पांचा बाजार, म्हणून हे गाणगापूर तुम्ही सवळेच ठेवा की. वैराग्याची बसेल धक्का ऐसे कृत्य करू नका, इमारती बांधू नका आवासवा. सत्पुरुषाचे ठिकाण असावे वैराग्य संपन्न, इमारती भूषण आहे राजधानीमध्ये. राजे अमीर उमरावशी वैभव शोभे निश्चयसी, म्हणून गाणगापुरासी आहे तसेच राहू द्या. जे भाव भक्ती धरून सत्पंथाने चालून येतील त्यांची पूर्वीन सर्व मी की मनीषा. ऐसे अवघ्यांना सांगितले श्री गुरु पर्वतासी निघाले, शिष्य बोळवीत चालले दुःखित होऊन अंतरी. अवघे लोळती पायावरी विनंती करती वरच्यावरी, महाराज लेकरा सोडून दुरी तुम्ही न जावे हाच हेत. आजवरी होता आपला वाशीला आम्हा सकलाला, आता मात्र कठीण आला काळ आम्हासी सद्गुरु. स्वामी नरसिंह सरस्वती बोलते झाले त्याप्रती, तुम्ही उगीच दुःख चित्ती किमपी मानू नये. या गाणगापूर क्षेत्रात माझा सर्वदा होईल वास, भीमा मर्जा संगमास स्नान करून माध्यान्ही मठा माझी नित्य राहू पदनतासी दर्शन देऊ. आता वेळ झाला भाऊ पर्वती आम्हा जाणे असे. हा विघ्न चिंतामणी चिंतिले फळ देईल क्षणी, शिष्य हो तुम्हा लागुनी भाव ठेवा अष्टतीर्थी. आरती करावी त्रिकाळ मनेच्या पुरती सगळं, ऐसे सांगून तात्काळ स्वामी गेले पर्वता.
रामाजी आले तो श्री गुरु येथे बैसले. ऐसे त्यांनी पाहिले निजनयने करून. धन्य धन्य ही गुरुमूर्ती स्वामी नरसिंह सरस्वती. हा साक्षात गुरुमूर्ती संशय आता घेणे नको. यानेच व्यापिले त्रिभुवन याचे वाचून वस्तू आन. हाची जग जनार्दन सच्चिदानंद हाच पै. मनी आणि ता सद्गुरु दिसती सवेच अंतर्धान पावती. जैशी ज्याची असे भक्ती तैसे होय दर्शन तया. पर्वती पाताळ गंगेवरी येथे झाले गुरुवर. आज्ञापिती साचार आपुल्या शिष्या कारणे. पुष्पासन वेगे करा जाणे मशी पैल तिरा. ऐक्य पाहू शंकरा मल्लिकार्जुनी आम्ही हो. पीत श्वेत शेवंतीची कर्दळी कल्हार मालतीची पुष्पे नानाविध प्रकारांची भक्तजनांनी आणली. कर्दळीची लावून पाने आसन केले त्वरेने. गंगेत ठेविले आदराने सद्गुरु श्री वसावया. स्वामी सांगती अवघ्यांना श्री गुरुदेव दत्त मना. निघून जावे निज सदना दुःख न करावे. लोकाचार्य आम्ही जातो परिगुप्तपणे राहतो. गाणगापुरीचा आम्हास तो पडणे नाही विसर कदा. नित्य करा माझे भजन मम चरित्राचे गायन. मी आहेच ऐसे समजून करा तुम्ही बाप हो. माझ्या निर्गुण पादुका गाणगापुरी ठेविल्या देखा. येथे न घ्यावी मुनिशंका मनोहर पादुका वाढीत. या दोन्ही पादुकांचे अर्चन जो करील साचे. त्रितापतया भक्तांचे हरण मी करीन. जे गुरु चरित्र वाचिती त्यावरी राहील माझी प्रीती. धनधान्य संपत्ती नांदविन त्यांच्या घरा. पुत्र पौत्र शतायुषी करीन त्याचे अहर्निशी. मम भक्ताचे पातकासी हरण करीन सर्वदा. ऐसे अवघ्यासे सांगितले स्वामी पुष्पासनी बैसले. उत्तारयन होते लागलेले माघवद्य पतिव्रता. कन्या राशीचा बृहस्पती होता ते दवा निशिती. असे कुंभ संक्रांतीसी वौदन संवत्सर. ऋतू होता शिशिर बालाजीचा सेवार. ते दिवशी गुरुवर निजानंदी बैसले. जाता जाता ऐसे बोलले निज शिष्या कारणे भले. पाठवी न खूण तुम्हा फुले ती जा घेऊन निजगृहा. तो प्रसाद माझा बरवा संशय मुळी न राहावा. जातो आम्ही आमुच्या गावा लोकदृष्टीने परियेसा. क्षणात तेथून झाले गुप्त पावेले परतटाप्रत. भेटते झाले मार्गात नावाडी या कारणे. ते नावाडी पैल तिरा येऊन सांगती समाचारा. एक संन्याशी पर्वत शिखरा आम्ही देख आम्हा देखत गेला असे. सतेज तनु दंड हाती नाम नरसिंह सरस्वती. सुवर्णाच्या पादुका असती पायी आम्ही पाहिले. त्याने निरोप सांगितला आम्हापाशी तुम्हा भला. जावे निघून आगराला पुष्पप्रसाद घेऊन. दृष्टी ठेवून प्रवाहावर पाहती शिष्य होऊन आतुर. तो प्रसाद पुष्पे आले चार ऐसे त्यांनी पाहिले. दोन शिष्य यती झाले तीर्थाटना निघून गेले. पाताळ गंगेवरी आले होते बापाचारची. बाळकृष्ण सरस्वती उपेंद्र माधव सरस्वती हे दोघे होते यती जे गेले तीर्थाटना. साखरे सायंदेव थोर नंदी नरहरी कवीश्वर.
चौथा मी सिद्ध साचार आम्ही फुले घेतली ती. गुरुने कथिले आम्हासी आम्ही गुरुरूपे अहर्निशी. राहू गाणगापुरासी अमरजा संगमाते. मठी ठेविल्या पादुका तुम्हासाठी आहेत देखा. त्या मनकामने सैका पूर्वतील तुमच्या शिष्य हो. संगमी आहे अश्वत्थ तो कल्पतरू साक्षात. सेवा करिता मनोराथ पूर्वील तो निश्चय. पादुकांची पूजा करावी त्रिकाळ आरती करा बरवी. मात्र कुकल्पना नसावी कोणत्याही प्रकारे. ऐसे कथून अवघ्या प्रती स्वामी नरसिंह सरस्वती निघून गेले शैल पर्वती रमावया निजानंदी. या ग्रंथाची अवतरणिका देतो आता श्रोते देखा. हा ग्रंथ सारणिका आहे गुरुचरित्राचे. प्रथमाध्यायी मंगलाचरण देवगुरूंचे वंदन. तसेच आहे वंशकथन सरस्वती गंगाधराचे. नामधारक शिष्यासी सिद्ध भेटले पंथासी. त्यांनी सद्गुरूच्या महिम्यासी कथन केले तयाला. ब्रह्मोत्पत्तीचे कथन तैसे चारी युगाचे विवरण. संदीपका लागून वेदधर्मे केली कृपा. अंबरीशाचे सदनाला दुर्वास अतिथी पातला. साधन द्वादशी समयाला ही कथा प्रथमाध्यायी. द्वितीय अध्याया माझारी आले अनसुयेचे घरी. ब्रह्मा विष्णू त्रिपुरारी सत्व पावया तियेचे. म्हणती नग्न होऊन त्वा घालणे आम्हा भोजन. सतीच्या सत्वे करून बाल झाले तिघेही. दुर्वास चंद्र निघून गेले आश्रमी दत्त राहिले. देवादिकांनी पूजले श्री गुरु दत्त म्हणून. येथेच दशावतार धरिल्याचे आहे सार. पुढे ग्राम जय पिठापूर तेथे आले दत्तात्रेय. आपण राजांची कांता सुमती नामे तत्वता वर पावली ही कथा द्वितीय अध्याय ठाई असे. श्रीपाद वल्लभ स्वामीचा झाला अवतार ते तसाचा. हेत पुरवून जननीचा श्रीपाद गेले तीर्थाटना. श्रीपाद वल्लभ वाराणसी जाऊन बद्रिकाश्रमासी आले वंदून दक्षिण देशी गोकर्ण क्षेत्रा कारणे. गोकर्णाचे महिमान साकल्य केले कथन. गजाननाने रावण लंकाधिपती चकविला. तीन वर्षेपर्यंत श्रीपाद राहिले तेथ. मित्रसह नामे नृपनाथ तो येथे उद्धरला. चांडाळणीचा उद्धार गोकर्णी झाला साचार. हे आदिलिंग साचार सर्व लिंगा माझारी. तृतीय अध्यायाचे ठाई गिरी पर्वता लवलाही. श्रीपाद वल्लभ आले पायी चातुर्मास रावया. संगम पुढे कुरवपुर ग्राम ज्या ग्रामी उत्तमोत्तम शनी प्रदोष व्रत कथिले. याच कुरवपुरात रजकला धला वराप्रत वल्लभेश विप्राप्रत राखिते झाले सद्गुरु. शनी प्रदोष व्रत जियेसी कथन केले निश्चयसी. ती जन्म घेऊन वैदर्भदेशी करंजास आली असे. स्वामी नरसिंह सरस्वतीचा जन्म तृतीयाध्यायी साचा. तैसाच बाललीलेचा कथन केला विस्तार. माता पित्यास देऊन वर सोडून या करंजापूर पाहिले जान्हवीचे तीर. संन्यास घेतला प्रयागी. नाम नरसिंह सरस्वती धारण केले देहाप्रती. शिष्य असंख्य संगती जमते झाले श्री गुरुच्या. पुन्हा आले करंजापुरी रत्नाबाईची हकीकत सारी सांगून निघाले सत्वरी पुढे तीर्थयात्रेस. चतुर्थाध्यायी ऐशी कथा श्री गुरु आले त्र्यंबक क्षेत्रा. श्री गोदेच्या प्रदक्षिणे करता निगते झाले तेथून.
बासरी सायंदेव भेटला पोटदुखीच्या विप्राला यथेच्छ घालून भोजनाला व्याधी त्याची केली बरी. यवन त्रासापासून सायंदेव रक्षिला जाण शिष्यास यात्रे कारण जाया लागी सांगितले. पुढे परळी वैजनाथी गुप्त झाले श्री गुरुमूर्ती स्वामी नरसिंह सरस्वती थोर अधिकार जयांचा. धौम्य शिष्यांची हकीकत येच ठाई आहे ग्रथित. पुढे बिल्लवडी ग्रामात येथे झाले श्री गुरु तेथे भुवनेश्वरापाशी उद्धरी रेखा ब्राह्मणासी. पुढे पंचमाध्यायासी पंचगंगा तटा आले तेथे गेवडा कापला द्रव्य लाभ विप्रा झाला. औदुंबराच्या महिमेला वर्णिते झाले श्री गुरु. योगिनीची कथा येत गंगानुज केला मुक्त. शिरोळ ग्रामीचे ब्राह्मणी प्रत पुत्र झाला गुरुकृपे. तो पंचत्व पावता पादुके पाशी आणता सजीव होऊन बैसता झाला हे पाहिले सर्वांनी. षष्ठाध्याया माझारी वांजमशीची कथा सारी. स्वामी आले गाणगापुरी ब्रह्मराक्षसा मुक्त केले. त्रिविक्रम भारतीची भेट तेथे घेतली साची. फजिती दोघा ब्राह्मणांची वादामध्ये केली असे. रेगा सात ओढून मातंग केला ब्राह्मण तो पूर्ववत करून पुन्हा धाडिले गे हाते. भस्म प्रभाव सप्तमा माझी वामदेवे राक्षसराजी केला सांगून सहजी उद्धार त्याचा त्या योगे. गोपीनाथ पुत्र दत्त आणला गाणगापुरात तो येताच झाला मृत होती भार्या बरोबरी. त्या दत्त भार्येसी सहगमन विधी साकल्लेसी सांगते झाले ज्ञान शशी तया मर्जा संगमाते. सद्गुरूची कृपा झाली चरण जले तनु सिंचली ज्या योगे उठून बसली मूर्ती दत्त विप्राची. पुढे रुद्राक्ष महिमान महानंदेची कथा पूर्ण कुक्कुट मर्कटाचे अवतरण झाले काश्मीर देशात. आता अष्टमाचे ठाई कथा अभिनव असे पाही भद्रसेनाचे गेही पराशर पातले. रुद्रमहिमा सांगितला राजपुत्र जीवविला सुधर्म तारक एकमेकाला देते झाले सौख्य बहु. स्त्रिये लागी उपदेशिता मंत्रहानी होय सर्वता म्हणून सांगती कथा कचदेव यानेची. कथा आहे नवमात सीमंतिनीची तंबूत सोमवाराचे व्रत श्रेष्ठ किती हे सांगितले. कथा आहे दशमात सांगते झाले सद्गुरुनाथ दोषपरान्नाचे विप्राप्रत गाणगापूर ग्रामासी. सर्व कथिले कर्माचरण त्याज्या त्याज्य विचार संपूर्ण नित्य साधके वर्तन कैसे ठेवणे ते कथन केले. एकादशाध्यायी भास्कर ब्राह्मणाची कथा पाही थोर भंडारा लवलाही करते झाले श्री गुरु. सोमनाथा कारण देते झाले पुत्ररत्न फेडिले त्यांचे वांजपण वृद्धापकाळी उभयतांच्या. शुष्क काष्ठा फुटला पाला ऐसा श्री गुरुचा सोहळा नरहरी नामे विप्राला उदरी दे झाले श्री गुरु. कथानक द्वादशात सायंदेव पुत्रासहित आला असे भेटण्याप्रत पुत्र पौत्रा घेऊन या. संवाद ईश पार्वतीचा कथन केला सर्वसाचा तैसाच काशी यात्रेचा विधी कथन केला की कथा अनंत व्रताची तेराव्या मध्ये साची तैशीच मल्लिकार्जुन क्षेत्राची कथा तेथे ग्रथित असे. क्षण न लागता विणकर नेला शैल्य पर्वतावर मल्लिकार्जुन महिमा थोर तोही वर्णन केला असे. नंदी नामे ब्राह्मण बैसला कवी होऊन कोड त्याचे जाऊन ही कथा ते चटाई. चौदाव्यात कथा सुंदर नरहरीसी कल्लेश्वर आपण हेच साचार दाविले असे श्री गुरूंनी. दीपवाळीच्या सणा जाती जनांच्या गेले सदना, आपुल्या योग बळे जाना एकाच वेळी भोजनासी. जोंधळा शेती कापविल्याची कथा येथेच ग्रथी तसाची. गाणगापूर महात्म्याची रत्नाबाईची कथा येत. बेदराधिप राजा येऊन आला दर्शना कारण, त्याच्याच पोटा दौडून श्री गुरु गेले बेदरी. रायासी आशीर्वाद दिला पुढे गेले सिंहस्थाला. श्री गोदावरीचे तटाला स्वामी नरसिंह सरस्वती. परतूत आले गाणगापुरी क्षेत्र महती कथिली सारी. गुप्त होऊ भूमीवरी ऐसे शिष्यास बोलले. घालून पुष्पाचे आसन पाताळ गंगेवरी जाण. सद्गुरु पावले अंतर्धान पुष्पप्रसाद पाठविला. आता हा पंधरावा अध्याय आहे साच बरवा. हा कळसाध्याय लेखावा याच चरित्र सारामृताचा. हे जे गुरुचरित्राचे सार म्या काढिले साचे, कारण इतुकेचे आहे याचे वाचता यावे चौवर्णांना. म्हणून कटाटोप केला हा सारामृत ग्रंथ रचियेला. तो ईश कृपे शेवटा गेला भावनाम संवत्सरी. जे सरस्वती गंगाधरे गुरुचरित्र रचिले आदरे, त्याचेच हे सार खरे तुम्ही ऐकिले श्रोते हो. याचा मतितार्थ ध्यानी धरा, विचार सर्वदा जागृत करा. गुरुचरित्री प्रेमा धरा खऱ्या भा भक्तिभावाने. श्री गुरूंचा अवतार सत्य पाहिजे वैराग्य भरित, तेथ कर्म असल्या विपरीत अवतार त्यासी म्हणू नका. सच्चिदानंद झाला दत्त कौपिनधारी ऊर्ध्वरेत. शिवून दिले विभवा प्रत यत्किंचितही दत्ताने. वास केला औदुंबरी बसले व्याघ्रासनावरी. धवल विभूती अंगवरी चर्चन केली दत्तात्रय. दत्तापरीच पुढे भले श्रीपादवल्लभ वागले. तैसेच वर्तन ठेविले स्वामी नरसिंह सरस्वतींनी. अधिकार अंगी असावा परिदंभाचार नसावा, अशांचीच करा सेवा तरीच सुखा पावाल. पहा श्री गुरु नेले बेदरी यवन भूपाने अत्यादरी. उत्सव केला सर्वतोपरी बादशहाने श्री गुरुचा. म्हणून का स्वामी प्रत शौचकूप केला रत्नखचित. अत्तरे विशेष होतुनाथ शोभा आणली कायतया. किंवा इस्तरी कपडे अंगावरी घालणे होते अशक्य तरी, याचा विचार अंतरी आधी केला पाहिजे. ज्या कोणा गुरुचे चित्त लोलुपसाचे पदार्थ छान चौकीचे सेवनाच्या विषयाकडे, त्यासी गुरु म्हणू नका, भलताच मान देऊ नका. अशाची न होय कदा देखा सेवा मोक्षदायी विबुध हो. श्री गुरुचे वर्तन पाहिजे वैराग्य संपन्न. असल्या विभवाचे झाकण ते खोटेच किंवाई. या दुर्धर कलित दत्तावतार बहुता प्रत मानिता ती सुशिक्षित हेच आश्चर्य वाटते. जेथे विभवा आला उत तेच खूळ हे म्हणती दत्त. अशाने गुरुचरित्रा प्रत येणार आहे लघुपणा. ऐशा विभव लोलुप गुरुचे साक्षात्कार त्याच दर्जाचे. भक्त त्यांचे सांगती वाचे एकमेका कारणे हो. कोणी म्हणती वात गेला सद्गुरु दर्शने माझा भला. कोणी म्हणती मुलगा झाला तीन वाऱ्या करिता मज. कोणी म्हणती पोटशूळ गुरुदर्शनी निमाला सकळ. ऐसे साक्षात्काराचे खूळ माजले सांप्रत चोहीकडे. एवच जे जे निवारिता येती औषधाने वैद्याप्रती, तेच साक्षात्कार ऐकू येती या वैभवी गुरुच्या खात्यात. ऐशा प्रकाराच्या कृत्यास साक्षात्कार नाही म्हणता खास.
अशक्य गोष्टी घडविणारास साक्षात्कारी म्हणावे. पहा सात जणाचे घरी श्री गुरु गेले निर्धारी, एकाच वेळी अत्यादरी हे ध्यानात असू द्या. विणकरणीला विषणात शैल्य पर्वताप्रत वांज म्हैस दूध देत श्री गुरुच्या कृपेने. या वैभवी गुरुपाशी वैराग्य नये प्रत्ययासी विष मिश्रित गिरीसी सेविता पुष्टी कोठून. ज्या गुरुचा अवघा बर छान छोकीवरी साचार तो विषय डोईचा जलचर सद्गुरु त्या म्हणू नका. वैराग्य रूप चंद्रासी वैभव कलंक निश्चयसी वा वैराग्य रूप सूर्यासी वैभव हे ग्रहण समजा. सविता सूर्यनारायण योग्य कराया अर्चन परी लागता त्यासी ग्रहण नुसते न करणे नमनही. अलीकडे ऐसे झाले श्री गुरुचे खाते वाढले, शिष्य बिचारे कंटाळले सरबराई करिता त्यांची. म्हणून पदर पसरून सांगणे तुम्हा कारण, जेथे वैराग्याची आहे वाण त्याचे तोंड पाहू नका. सद्गुरु पाहिजे वैराग्य भरित सदाचारी अतिशांत, अजादुजाचे यत्किंचित वारे न जेथे तो गुरु. छान चौकीचे नाव नाही वेडे वाकडे न करी काही, कर्म भक्ती जागृत राही ज्याचे ठाई तो गुरु. आता कित्येक लोकांप्रत माझे बोलणे वाटेल विषवत, त्यास माझा यत्किंचित इलाज नाही विबुधो. एक वैराग्या वाचून संत नये होता जाण, प्रत्यक्ष हरीचे दर्शन मगतयासी कोठून. म्हणून विनंती पुन्हा पुन्हा करीत असे मी तुमच्या चरणा, उगीच अभिमाना भलत्यासी न माना हो. व श्री गुरुचरित्र सारामृत संक्षेप रूपे आहे ग्रंथ, परी तो संक्षेप कथानुसंधानात नाही केला विविधो. कथा सर्व ग्रथित केला संक्षेप रूपे थबल्या, त्या पाहिजे गोड केल्या तुम्ही भाविक श्रोते हो. काकी तुम्ही श्रोते जननी परी मी बालक तुमच्या समोरी, माझी वेडी वाकडी वैखरी मान्य केली पाहिजे. स्वस्ति श्री गुरुचरित्र सारामृत भाविक सेवो भला सत्य, कल्याण करो त्याचे दत्त हेच इच्छी दासगणू. इति पंचोदशोध्याय शुभं भवतु. श्री दत्तात्रयार्पणमस्तु. श्री हरिहरार्पणमस्तु. पार्वती पते हर हर महादेव. सद्गुरु श्री ज्ञानेश्वर तुकाराम महाराज की जय. सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. सदानंदीचा उदयोस्तु. बोल भवानी की जय. सद्गुरु वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सद्गुरु अखंडानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सद्गुरु पूर्णानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. नर्मदा माता की जय. नर्मदे हर.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.